नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चातुर्मास कधी चालू होणार आहे, आषाढी एकादशी कधी आहे, आषाढी एकादशी निमित्त काय करावे आणि काय करू नये, कोणते नियम पाळायचे आहेत आणि आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा कशी करावी, उपवासाला कोणते पदार्थ खावेत, चुकूनही या चुका करू नये. तर पहा, आषाढी एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. हा दिवस महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खास मानला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून भाविक लोक विठ्ठलाचा नामाचा गजर करत पंढरपुरात आषाढी एकादशीला पायी चालत असतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचे दर्शन, नामस्मरण, कीर्तन, भजन करत असतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात आळंदी देहूवरून ज्ञानेश्वराची, आळंदीहून ज्ञानेश्वराची, देहूवरून तुकारामाची आणि त्र्यंबकेश्वरून निवृत्तीनाथाची आणि पैठणाहून एकनाथाची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येत असते. तर पहा, आषाढ जसा जसा जवळ येऊ लागतो तसे तसे वारकऱ्याचे मन पांडुरंगाच्या ओढीने पंढरपुराकडे धाव घेऊ लागतात. वारीचा प्रवासही शिस्तबद्ध. वारीची पालखी आळंदी ते पंढरपूर हा टप्पा 15 गावांना पार करत असतो. पंढरपूर ही तर साक्षात पांडुरंगाची आणि संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. तसेच तिथे जाणारी वाटसुद्धा तेवढीच वैशिष्ट्यपूर्ण आहे. पालखी ज्या गावावरून पंढरपूरला जाते त्या गावाची नावेसुद्धा अत्यंत अर्थपूर्ण आहे. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाल्यानंतर सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागत असतात. संतांच्या पालखा पंढरपुराच्या दिशेने जात असतात. लाखो वारकरी पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन, नामस्मरण करत असतात. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा शयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील 11वी तिथी म्हणजेच आषाढी एकादशी या नावाने ओळखली जाते. विष्णूची अत्यंत प्रिय असणारी तिथी ती म्हणजे जगभर प्रसिद्ध केली जाते. या दिवशी नामस्मरण, विठ्ठलाचे गजर केला जातो. प्रत्येक महिन्यात 2 याप्रमाणे वर्षातून 24 एकादशी येत असतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे या दिवसाचा हा हेतू असतो. म्हणून यंदा आषाढी एकादशी कधी आहे, चातुर्मासाची सुरुवात कधी होत आहे, या दिवशी काय करावे, पूजा कशी करावी आणि कोणते नियम पाळावे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की एकादशीचे व्रत केल्याने जीवनात येणारा अंधार दूर होत असतो, घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. आषाढ एकादशीचे व्रत केल्याने वर्षभरातील सर्व एकादशीच्या व्रताचे पूर्ण फळ आपल्याला लाभत असते. म्हणून आषाढी एकादशीपासून ज्या स्त्रियांना किंवा महिलांना, पुरुषांना किंवा मुलींना एकादशी व्रत करायचे असेल तर आषाढी एकादशीपासून संपूर्ण 12 महिने एकादशीचे व्रत करावे, ज्यामुळे संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते. तर देवशयनी एकादशी का धरली जाते? तर पहा, यंदा 6 जुलै रोजी देवशयनी तथा आषाढी एकादशी आहे. या तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होत असते आणि विविध सणाची रेलचेल चालू होते. कार्तिक एकादशीला चातुर्मासची सांगता होत असते. यंदा 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी आहे. या 4 महिन्यात भगवान महासागरामध्ये लीन होत असतात आणि महाविष्णू श्रीसागरात विश्रांती घेत असतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून आषाढी एकादशीला सर्व एकादशीची महाराणी म्हटले गेलेले आहे. पाठोपाठ देव उठणे अर्थात कार्तिकी एकादशीचेही महत्त्व अधिक आहे. या वारीला सुरुवात झाली कीच त्या पाठोपाठ आषाढी एकादशीचे व्रत आणि व्रताबद्दल माहिती जाणून घेऊयात. तर पहा, 2 महिन्यामध्ये याप्रमाणे आपल्या पंचकामध्ये वर्षभरात येणाऱ्या ज्या 24 एकादशी असतात त्यांना वेगवेगळी नावं आहेत. एकादशीच्या दिवशी म्हणजेच आषाढीच्या शुद्ध पक्षाच्या येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जाते. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होत असते आणि पंढरपूर येथे मोठी यात्राही भरत असते. लाखो वारकरी यावेळी पंढरपुरात येत असतात आणि हरिनाम जप करत असतात आणि विठ्ठलाचे दर्शन घेत असतात. विठ्ठल नामाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जात असते. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास विठ्ठलाची पूजा केली जाते. या एकादशीचे हे व्यापक रूप पाहता महाद एकादशी हे नाव सार्थक आहे. म्हणून या एकादशी घरोघरी पाळली जाते. म्हणून या दिवशी उपवास कसा करावा, उपवासाला कोणते पदार्थ खावे? तर पहा, या दिवशी असं म्हटलं जाते की उपवासाची साबुदाणा असेल, खिचडी असेल हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आंबा असेल, सफरचंद असेल, केळी असेल, ज्यूस असेल हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. चुकूनही या दिवशी सोयाबीन असेल किंवा सोयाबीनचं तेल असेल यामध्ये खिचडीही सोयाबीनचं तेल हे सोयाबीनचं तेल खिचडीमध्ये बनवू नका. खिचडी बनवत असताना यामध्ये तेल जे आहे ते साबुदाण्याचं वापरू नये.
खिचडी बनवत असताना चुकूनही यामध्ये आपल्याला सोयाबीनचे तेल वापरायचे नाही. या दिवशी आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा आहे. तो म्हणजे शेंगदाण्याचं तेल असेल किंवा सूर्यफलाचं तेल असेल तर यामध्ये आपल्याला साबुदाणा हा बनवायचा आहे किंवा शेंगदाण्याच्या तेलामध्ये तुम्ही साबुदाणा बनवू शकता. या दिवशी तळलेले पदार्थ जास्त खाऊ नये आणि या दिवशी आपल्याला हा उपवास जो आहे हा घरातील सर्व सदस्यांसाठी करायचा आहे, कारण ही एकादशी मोठी म्हटली गेलेली आहे, म्हणून घरातील सर्व सदस्यांनी हा उपवास करावा. आणि सकाळ संध्याकाळ श्रीहरी विष्णूचे नामस्मरण किंवा श्रीहरी विष्णूचे नामस्मरण, त्याचबरोबर श्री विष्णूचे सहस्त्रनामाचे श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण 3 वेळा करावे. श्रीहरी विष्णूच्या सहस्त्रनामाचे पठण 3 वेळा करावे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा पठण करावं. श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करावी, अभिषेक करावे, पंचामृताने किंवा दह्याने, दुधाने आणि पंचामृताने स्नान करावे. त्याचबरोबर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तेल, तिळाचे किंवा काळे तीळ उकळत्या पाण्यामध्ये टाकावे, ज्यामुळे आपल्या जीवनातील येणाऱ्या समस्या ज्या आहेत त्या कमी होत असतात आणि आपण या पाण्याने जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातला अंधार दूर होत असतो, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही चुका करू नये, ते म्हणजे या दिवशी घरामध्ये मांसाहारी पदार्थ टाळावे, घरामध्ये कांदा लसूण वापरू नये. आषाढी एकादशीच्या दिवशी घरामध्ये तांदूळाचा किंवा गव्हाच्या तांदूळाचा भात बनवू नये. या दिवशी घरामध्ये चुकीचे शब्द बोलू नये आणि कोणाचा अपमान होईल असं वागू नये. गरीब व्यक्तींना दान करावा आणि ब्राह्मणांना या दिवशी जेवू घालावे आणि गाईला नैवेद्य आवर्जून खाऊ घालावा. तुळशीचे पान जे आहे ते आदल्या दिवशी तोडून ठेवावे आणि घरातील सर्व सदस्यांनी एक एक पान जे आहे ते श्रीहरी विष्णूला अर्पण करावे. विधिवत पूजा करून अष्टगंध चंदन त्याचबरोबर कुंकाचा टिळा लावून श्रीहरी विष्णूची पूजा करावी. पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करावी आणि या दिवशी आवर्जून विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जाऊन नारळ अर्पण करावे व त्यांना तुळशीची माळ किंवा तुळशीच्या पानाची मंजुळाची माळ अर्पण करावी आणि पांढऱ्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे फुलाचा हार जो आहे हा अर्पण करावा. नदीमध्ये स्नान करावे. जवळपास नदी नसेल तर घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल गोमूत्र टाकून आंघोळ करावी, ज्यामुळे आपलं शरीर जे आहे याचे शुद्धीकरण होत असते आणि आपण जी पूजा केलेली आहे त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असते.
एकादशीच्या दिवशी तहान भूक हरवून जावे एवढे ईश्वरचिंतन करावे असं वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. ज्यांना हे शक्य होत नाही त्यांनी मित आहार करायला हरकत नाही. म्हणजेच काय, सात्विक आहार करायचा आहे. चुकूनही या दिवशी कांदा लसूण किंवा मद्यपान करू नये. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी देव श्रीहरी विष्णू झोपी जात असतात आणि म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जाते. पुढील 4 महिने वेगवेगळी पूजा, व्रत, सण, वैकल्पे आणि उत्सव केला जातो. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मुख्यतः विठ्ठलाची पूजा केली जाते. पांडुरंगाच्या ठाई श्रीहरी विष्णू आणि शिव या दोन्ही देवताचे ऐक्य असल्याने या दोन्ही देवतांचे भक्त उपवास करत असतात, भजन करत असतात आणि भाविक भक्त मंदिरामध्ये जाऊन श्रीहरी विष्णूबरोबर शिवशंकर यांना 108 बेलपत्र, त्याचबरोबर तीळ अर्पण केले जाते आणि शुद्ध तुपाचा दिवा श्रीहरी विष्णूच्या पिंडीखाली लावला जातो. त्याचबरोबर या दिवशी काही ठिकाणी काही कार्यक्रम आयोजन केले जाते. काही ठिकाणी असं म्हटलं जाते की लहान थोर हा उपवास करत असतात आणि विठ्ठलाच्या भक्तीमध्ये लीन होत असतात. विठ्ठल दर्शनाने पायीवारीची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जीवलग भेटावा तसेच समाधान वाटावे म्हणून चंद्रभागे स्नान करून मंडळी घरी परत असतात. म्हणून या दिवशी काही नियम आणि हा उपवास नित्यसेवाने करावा. चातुर्मासाची सुरुवात याच दिवसापासून सुरुवात होत असते आणि शेवटही 4 महिन्याने या चातुर्मासाचा होत असतो. ज्या विधीमध्ये लग्नकार्य पार पाडले जात नाही, कोणती पूजा केली जात नाही, म्हणून श्रीहरी विष्णू झोपी गेल्यानंतर कोणतेही कार्य केले जात नाही, मंगलकार्य केले जात नाही, वास्तुशांती केली जात नाही, पूजा केली जात नाही. म्हणून हे नियम पाळावे. श्री स्वामी समर्थ.